जय महाराष्ट्र public, स्वागत आहे Ak creation YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, capcute ॲपवरून आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, जराही स्किप न करता बघायचा आहे आणि व्हिडिओ कसा बनवायचा आहे ते शिकायचं आहे. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आणि कमेंट करून सांगायचा आहे. तर आपला व्हिडिओ आवडलास तर सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जे तुम्हाला मटेरियल लागतील तिथून तुम्ही डाउनलोड करायचं आहे. असाच आपल्याला सपोर्ट करायचा मित्रांनो, अशीच तुमचे साथ हवे आपल्याला. तर सगळ्यात पहिला मित्रांनो, आपल्याला VPN server download करायचा आहे. तिथं आपल्याला प्ले स्टोअरमध्ये अवेलेबल आहे, तिथून आपण VPN download करायचा आहे. सगळ्यात पहिला capcute ॲप्लिकेशनवरून व्हिडिओ एडिटिंग करत असताना आपल्याला VPNची गरज आहे. तर अशा प्रकारे आपल्याला VPN connect करायचं आहे. कनेक्ट केल्यानंतर आपल्याला capcute जायचं आहे. capcute गेल्यानंतर अशा प्रकारे मी capcute आलेलो आहे. इथं न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. तर इथं तुमचा फोटो ॲड करायचा इथं. तर मित्रांनो, हा फोटो मी ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर हा जो फोटो इथं रोटिओमध्ये जायचा आहे. इथं आपल्याला 9:16 सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला दोन बोटाने फोटो असा बरोबर साईज लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट केल्यानंतर आपल्याला इथं ऑडिओमध्ये जायचं आहे. ऑडिओमध्ये गेल्यानंतर इथं साऊंडमध्ये जायचं आहे. साऊंडमध्ये गेल्यानंतर जो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जो सॉन्गची लिंक दिलेला आहे तिथून तुम्ही डाउनलोड करायचा आहे, किंवा टेलिग्रामला मी सुद्धा मटेरियल प्रोव्हाइड करत असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मी अशा प्रकारे इथं सॉन्ग लावून घेतो. तर अशा प्रकारे सॉन्ग ॲड केल्यानंतर आपल्याला इथं फोटोवर टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर आपल्याला जिथंपर्यंत सॉन्ग आहे तिथंपर्यंत आपल्याला फोटो न्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथं सॉन्ग बरोबर आपल्याला फोटो ॲडजस्ट करून घेतो. तर जिथंपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथंपर्यंत आपल्याला फोटो खेचत न्यायचा आहे. आणि हा जो पुढचा भाग आहे तो capcute तो आपल्याला इथं डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर आपल्याला आता बीट द्यायचा. बीट द्यायचा असताना व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तरच समजेल की बीट कुठं कुठं द्यायचा आहे. तर आपल्याला पहिला बीट द्यायचा तो 1 सेकंदवरती. इथे 1 सेकंदवरती आल्यानंतर इथं फोटो टच करायचा आहे आणि इथं पहिला जो ऑप्शन आहे इथं स्प्लाइट करायचा आहे. पहिला बीट इथे 1 सेकंदवरती द्यायचा आहे. दुसरा बीट आहे तो 4 सेकंदवरती द्यायचा आहे. इथे 4 सेकंदवरती द्यायचा, फोटो टच करायचा आहे आणि इथं स्प्लाइट करायचा आहे. आणि परत 3 नंबरचा जो बीट आहे इथे आपल्याला 7 सेकंदवरती बीट द्यायचा आहे. इथं 7 सेकंदवरती यायचं आहे आणि स्प्लाइट करायचा आहे. त्यानंतर परत इथं आपल्याला 7 सेकंदवरती बीट द्यायचा आहे. 7 वरती दिल्यानंतर परत इथं आपल्याला 8 वरती द्यायचा आहे. त्याचा जो पुढचा बीट आहे तो प्लेच्या खाली डॉट आहे त्याच्या खाली आणायचा आणि इथं स्प्लाइट करायचा आहे. त्याच्या पुढचा जो बीट आहे तो इथं 9 सेकंद टच करायचा आणि इथं स्प्लाइट करायचा आहे.
8 नंबरचा जो बीट आहे तो प्लेच्या खाली इथं 10 सेकंद इथं बघायचं, इथं प्लेच्या खाली 10 सेकंद इथं स्प्लाइट करायचा आहे. स्प्लाइट केल्यानंतर परत पुढचा बीट आहे तो इथं 10 सेकंद वरती जायचा आहे. परत पुढचा बीट आहे तो इथं 11 सेकंद वरती जायचा आहे. परत पुढचा जो बीट आहे तो प्लेच्या खाली 12 सेकंद वरती स्प्लाइट करायचा आहे. परत आपल्याला इथं 12 सेकंद वरती स्प्लाइट करायचा आहे. परत आपल्याला इथं 13 सेकंद वरती बीट द्यायचा आहे. ह्याच्या पुढचा बीट आहे तो 14 सेकंद वरती द्यायचा आहे आणि आपल्याला इथं शेवटचा बीट द्यायचा आहे तो 15 सेकंद वरती बीट द्यायचा आहे. फोटो टच करायचा आणि इथं पहिला जो ऑप्शन आहे इथं स्प्लाइट करायचा. शेवटचा बीट आहे तो आपल्याला 15 सेकंद वरती. बीट देऊन झाल्यानंतर इथे व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. व्हिडिओच्या स्टार्ट आल्यानंतर इथं जो आपल्याला खाली जो ऑप्शन बघायला मिळतोय edit, audio, text, overlay, effects आणि रेटिओ, तर आपल्याला इथे इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला 3 ऑप्शन बघायला मिळतात, व्हिडिओ इफेक्ट, बॉडी इफेक्ट आणि फोटो इफेक्ट. आपल्याला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला trending मध्ये हॅलो ब्लरचा इफेक्ट आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं ॲड करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर पहिल्या बीटपर्यंतच त्याला न्यायचा आहे, बाकीचा पुढचा भाग आहे तो कमी करायचा आहे, पहिल्या बीटपर्यंतच न्यायचा आहे. परत आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर व्हायब्रेशन फ्लॅश आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर तो बी इफेक्ट आहे तो इथं आपल्याला पहिल्या लेअरपर्यंतच आणायचा आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर हा जो ब्लॅक फ्लॅश आहे म्हणजे तुम्हाला दाखवतो इथं 4 नंबरला ब्लॅक फ्लॅश आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची जी साईज आहे ती आपल्याला 4 सेकंदापर्यंत न्यायचा आहे, 4 सेकंदवरती आणायचा आहे. अशा प्रकारे आणल्यानंतर त्याची साईज ॲडजस्टमध्ये जाऊन त्याची स्पीड आहे ती 100 करून टाकून टाकायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो 2 नंबरच्या इमेजवरती यायचं आहे, टच करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला वरती इन आउट कॉम्बो हा जो 3 ऑप्शन बघायला मिळतो तिथं आपल्याला कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर डिस्टोर अँड स्ट्रेच हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला तिथं ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर हा जो आपल्याला रोलिंग फिल्म आहे तो इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. हा रोलिंग फिल्म ॲड केल्यानंतर त्याची साईज आहे ती आपल्याला 2 नंबर म्हणजे इथं 1 सेकंदापासून 4 सेकंदापर्यंत न्यायचा, म्हणजे 2 नंबर फोटोपर्यंतच तेवढाच ॲड करायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो इथं व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं वरती सर्च करायचं आहे विंटेज. इथं आपल्याला विंटेज सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर हा जो आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन बघायला मिळतोय विंटेज, हा ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर हा विंटेज इफेक्ट आहे तो आपल्याला 4 पहिल्यापासून स्टार्टपासून आपल्याला 4 नंबर 4 सेकंदावरती आणायचा आहे, म्हणजे 1 सेकंदापासून 4 सेकंदापर्यंत आपल्याला विंटेज इफेक्ट ॲड करायचा आहे. परत आपल्याला इथं थोडंसं 2 सेकंदावरती यायचं आहे. 2 सेकंदावरती आल्यानंतर इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर ब्लॅक फ्लॅश म्हणून सर्च करायचा आहे.
ब्लॅक फ्लॅश सर्च केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला ब्लॅक फ्लॅश जो आपल्याला बघायला मिळतोय 3 नंबरला, तो आपल्याला ऍड करायचा आहे. हा जो ब्लॅक फ्लॅश आहे तो ऍड केल्यानंतर आपल्याला इथं नॉर्मली थोडंसंच ठेवायचं आहे इथं, म्हणजे एवढंसंच ठेवायचं आहे इथं, जास्त पण ठेवायचं नाही, इथं थोडंसं ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर परत 3 नंबर फोटोवरती यायचं आहे, टच करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्लाइड अँड व्ह्यू हा जो इफेक्ट लावायचा आहे. हा इफेक्ट लावल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला trending मध्ये 2 नंबरचा जो ऑप्शन आहे इफेक्ट, तो आपल्याला ऍड करायचा आहे. तो ऍड केल्यानंतर हा जो इफेक्ट आहे तो 3 नंबर इमेज पर्यंतच ठेवायचा आहे. 3 नंबर इमेज पर्यंत ठेवल्यानंतर इथं आपल्याला ऍडजस्टमध्ये जायचं आहे आणि त्याची स्पीड आहे ती फुल करायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढच्या इमेजवर यायचं आहे. इथं पुढच्या इमेजवर आल्यानंतर इथं आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं स्क्रोल डाऊन करून इथं आपल्याला स्प्लाइटमध्ये जायचं आहे. स्प्लाइटमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरला जो आपल्याला इफेक्ट बघायला मिळतोय मिरर 3 लेअर, हा इफेक्ट ऍड केल्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं 7 सेकंदापासून इथं आपल्याला 8 सेकंदापर्यंत न्यायचा आहे तो फोटो आणि त्याची जी फिल्टर आहे तो आपल्याला ऑटो 0 करायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही. त्याच्या 7 सेकंदवरती आल्यानंतर हा जो फोटो टच करायचा आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर आपण त्याला इफेक्ट लावलेला आहे, परत डिस्टोर अँड स्ट्रेच हा जो ॲनिमेशन लावलेला आहे, परत त्याच्या पुढच्या इफेक्ट फोटो टच करायचा आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इनमध्ये जायचं आहे. इनमध्ये गेल्यानंतर रॉक व्हर्टिकली हा जो ॲनिमेशन ॲड करायचा आहे. परत त्याच्या पुढच्या फोटोवर जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर परत त्याच्या पुढच्या फोटोला पण रॉक व्हर्टिकली हा जो इफेक्ट ॲड करायचा, त्याची साईज आहे ती फुल करून टाकायचा आहे. परत त्याच्या पुढच्या 9 सेकंदवरती यायचं आहे. 9 सेकंदवरती आल्यानंतर त्या फोटो टच करायचा आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, इनमध्येच आपल्याला व्हर्टिकली ॲड करायचा, रॉक व्हर्टिकली इफेक्ट ॲड करायचा आहे आणि त्याची साईज आहे ती फुल करायचा आहे. परत आपल्याला त्याच्या पुढच्या फोटोवर जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर पॅन्डल 1 लावायचा आहे. पॅन्डल 1 लावल्यानंतर त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्याला पॅन्डल 2 लावायचा आहे. कॉम्बोमध्ये जायचं आहे, त्याला पॅन्डल 2 लावायचा आहे. परत काय करायचं आहे, परत त्याच्या पुढच्या फोटोवर जायचं आहे, परत ॲनिमेशन जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे, परत आपल्याला त्याला पॅन्डल 1 लावायचा आहे. परत काय करायचं आहे, इथं त्याच्या पुढच्या फोटोवर जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे, त्याला आपल्याला पॅन्डल 2 लावायचा आहे.
अशा प्रकारे लावल्यानंतर इथं 12 सेकंदवरती यायचं आहे. इथं 12 सेकंदवरती यायचं आहे. 12 सेकंद फोटोवरती आल्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन इथं आपल्याला स्वे इन करायचा आहे. स्वे इन हा जो इफेक्ट लावायचा आहे. तर हा जो इफेक्ट लावल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, 12 सेकंद फोटोवरती स्वे इन इफेक्ट ॲनिमेशन लावल्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोला टच करायचा आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत डिस्टोर अँड स्ट्रेच हा जो ॲनिमेशन लावायचा आहे. लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत पुढच्या फोटोला ॲड करायचा आहे. म्हणजे 14 सेकंद फोटोवरती ॲड करायचा आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत आपल्याला कॉम्बोमध्ये जायचं आहे, परत त्याला पॅन्डल 1 लावायचा आहे. त्याच्या शेवटचा जो फोटो आहे 15 सेकंदवरती आल्यानंतर 15 सेकंद बीटवरती आल्यानंतर आपला शेवटचा जो फोटो आहे त्याच्यात परत टच करायचा आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जायचं आहे, त्याला आपण पॅन्डल 2 लावायचा आहे. अशा ॲनिमेशन लावल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर 9 सेकंदवरती यायचं आहे. 9 सेकंदवरती आल्यानंतर इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला हा जो इफेक्ट आहे लाईटचा इफेक्ट आहे, लाईट डिसॉल्व, हा जो लाईटचा इफेक्ट आहे हा ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर 9 सेकंदापासून इथं आपल्याला 10 सेकंदपर्यंत ॲड करायचा आहे. त्याच्यावर टच करायचा आहे, ॲडजस्टमध्ये जायचं आहे आणि त्याची स्पीड 100 करून टाकायचा आहे. 14 सेकंदवरती यायचं आहे. इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे इलेक्ट्रोलाइट इफेक्ट ॲड करायचा. इलेक्ट्रोलाइट इफेक्ट केल्यानंतर हा जो 14 सेकंदापासून का नाही इथं शेवटपर्यंत न्यायचा आहे. इथं नेल्यानंतर इथं 12 सेकंदवरती यायचं आहे. 12 सेकंदमध्ये आल्यानंतर आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं लाईट इफेक्टमध्ये जायचं आहे. आपल्याला इथं 2 नंबरचा ऑप्शन बघायला मिळतोय, लेक 1, तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर इथं ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ॲडजस्टमध्ये गेल्यानंतर त्याची स्पीड आहे ती फुल करून टाकायचं आहे आणि आपल्याला लाईट आहे तो जरा थोडीशी कमी करायचा आहे. आणि हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथं 14 सेकंदपर्यंतच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता तुमचा जो लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. इथं माझा लोगो ॲड करतो. जर तुम्हाला लोगो तयार करता येत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला लोगो कसा तयार करायचा हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघायचा आहे आणि आपला स्वतःचा लोगो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं शेवटपर्यंत न्यायचं आहे, त्याला इथे व्हिडिओच्या शेवटपर्यंत न्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून वेगवेगळ्या पद्धतीने आपण एडिटिंग शिकवत असतो. चला मग जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओला.